मानाचा मुजरा. सगळे मला म्हणतायत की बाबा काय कराल तो पहिल्या वारीत करा, है की नाही? पहिल्या वारीत पण करणार आणि दुसऱ्या वारीत पण करणारच. पब्लिक कोण जाणार नाही. दादा शब्द आहे माझा, हा हम हम है बाकी पाणी कम है. या ठिकाणी उपस्थित या विभागातील आज आठवण आली या ठिकाणी आल्यानंतर आज रत्नागिरीची शान सर्व इकडं स्क्रीनवरती पण पाहत आहेत. पालीगावची शान जे शाहीर दत्ताजी गराटे यांची आज मला आठवण झाली, त्यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. उपस्थित सर्व बांधवांना शाहीर मानाचा मुजरा करून जसं माझ्या प्रतिस्पर्धी शाहीर त्याच्या आधी जो माझा गोड आवाज पोचवतोय ह्या रत्नागिरीची शान आपल्या गावादादा, तुमच्यासारखा साऊंड नाही भाऊ. हा हा खरंय, या विभागात हा घे वाजवून घे. जर माझ्यासारख्या कलाकाराला प्रश्न पडतो चिपळूणच्या पुढे इकडे यायचं एवढा साऊंड गाडी भाडा देण्यापेक्षा तुमच्यासारखा कलाकार आम्हाला खूप आवडतो. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवा गावादादासाठी. ज्याप्रमाणे माझा प्रथम प्रतिस्पर्धी शाहीर तेजल पवार यांना त्यांच्या पहिल्या वारीला शांततेचा आश्रय आणि मोलाचं सहकार्य केला, त्याचप्रमाणे माझ्या प्रथम फेरीला शांततेचा आश्रय आणि मोलाचं सहकार्य कराल या अपेक्षा बाळगून मी माझ्या प्रथम फेरीला सुरुवात करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पब्लिक पावसामध्ये भिजण्यापेक्षा माझे स्क्रीन लावलेली आहे, पण स्क्रीनवरचा नाही हो, स्क्रीन टच नाही लोक आवडत, सगळं टच आवडतंय. या ठिकाणी बहिणीप्रमाणे प्रेम माझी ताई या ठिकाणी बसते, परिताई, तुम्हाला सुद्धा शायरी मला समजलं. माझी एकच बारी बघितलेली तेजल पवार सनसभाऊ पारल्यात आणि या लांजामध्ये पट्ट्याने साहेबांनी मला आणले. हा, म्हणून म्हणायचं आहे, हम्म. अरे की त्या नावाचा सगळीकडे गाजावाजा होता, अरे त्याच्या नावाचा सगळीकडे गाजावाजा होता, आणि त्या दुश्मनाचा वाजवणार तो बाजा होता. अरे लाखात एक, अरे लाखात एक रयतेचा वाली माझा होता, अरे लाखात एक रयतेचा वाली माझा होता, आणि त्या जिजाऊचा शिवराया या महाराष्ट्राचा राजा होता. आता तुझा माझा सामना तेजल पवार आज आहे. घेऊ का हिला सुरुवातीपासून? हा, तुम्ही बोलायचं. आता तुझा माझा सामना तेजल पवार आज आहे, दाखवूया पब्लिकला शक्ती तुला काय बाज आहे, आणि मला पण बघायचं आहे तेजल पवार. अग डबल बारीची तुला किती खाज आहे. अरे बाळासाहेबांचा आशीर्वाद नसता, अरे बाळासाहेबांचा आशीर्वाद आता घ्यावाच लागल. या महाराष्ट्राच्या दुश्मनांना तोंड आता द्यावाच लागल. अरे राजकारणात बदल आता व्हावाच लागल, आणि या मराठी माणसासाठी राजसाहेब उद्धव साहेब तुम्हाला एकत्र यावंच लागल. शेर शायरीचा आपण बादशाह आहे. आपला नाद शक्तिगृहात कोणच करत नाही. हा, आपला नाद म्हणजे गडी बाद, बाद नाही बरबाद. म्हणून पुढे पुढे तुमचं मनोरंजन मी करणार आहे. स्तवनला सुरुवात करणार आहे, लक्ष असू द्या. स्तवन द्या.
हो, हरवतोय कधी. त्रिवार ही वंदना रसिक जनाला, त्रिवार ही वंदना रसिक जनाला, आज यरणाला आनंदी क्षणाला. त्रिवार ही वंदना रसिक जनाला, आज यरणाला आनंदी क्षणाला. One two three four. त्रिवार ही वंदना रसिक जनाला, त्रिवार ही वंदना रसिक जनाला, आज यारणाला आनंदी क्षणाला. त्रिवार ही वंदना रसिक जनाला, आज यारणाला आनंदी क्षणाला. त्रिवार ही वंदना रसिक जनाला, त्रिवार ही वंदना रसिक जनाला, आज यारणाला आनंदी क्षणाला, आज यारणाला आनंदी क्षणाला. त्रिवार ही रसिक आमुचे दैवत मोठे, रसिक आमुचे दैवत मोठे, तुमच्या पुढे आम्ही कलाकार छोटे, तुमच्या पुढे आम्ही रसिक आमुचे दैवत मोठे, तुमच्या पुढे आम्ही कलाकार छोटे, तुमच्या पुढे मिळतात धडे ज्ञानाचे साठे, मिळतात धडे ज्ञानाचे साठे, सार्थक जन्मा येऊन झालो असे वाटे. तुमच्यामुळे शाहीर झालो, तुमच्यामुळे शाहीर झालो, सांगू कुणाला आज या रणाला, आनंदी क्षणाला, आज या रणाला, आनंदी क्षणाला. देवारही वंदना रसिक जनाला, देवारही वंदना रसिक जनाला, आज या रणाला.